जय शिवराय मित्रांनो, आजपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. मागील आठवड्यापासून ज्या वातावरणाची चाहूल तुम्हाला सर्वांनी सुद्धा आणि मी सुद्धा खात्रीशीररित्या दिली आहे त्या पद्धतीने हे वातावरण सक्रिय होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हे कोणते आहेत आणि तालुके कोणते आहेत ते बघूयात, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना त्या भागातल्या शेतकऱ्यांना नियोजन करता येईल. आज 5 मे दुपारनंतर 4-5च्या दरम्यान वातावरण हे सक्रिय होईल. त्यामध्ये आज जळगाव धुळ्याचा तुरळक भाग आहे, सुरुवात करतोय म्हणजे सर्वदूर हा पाऊस नाही आहे. तर पुण्यामध्ये मोजक्या ठिकाणी, साताऱ्यामध्ये तुरळक ठिकाणी, तर वैजापूर येथे काही ठिकाणी, गंगापूरसुद्धा काही एक दोन ठिकाणी घेऊ शकतो. कन्नड सिल्लोडचे देखील प्रामुख्याने एक दोन भाग असे आहेत की जिथे हा पाऊस सुरुवात करणार आहे. त्यानंतर अमरावतीच्या काही मोर्शी वगैरे भागात डब्ल्यूचं आगमन होणार आहे. नागपूर, चंद्रपूर काही ठिकाणी, तर हिंगणघाट, गोंदिया, गडचिरोली बऱ्याच ठिकाणी इथे पाऊस होणार आहे. विदर्भातही बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही मोजक्या भागांमध्ये, जाफराबाद आणि भोकरदनला आभाळ येऊ शकतं, काही ठिकाणी इथेही पाऊस पडू शकतो. आजची 5 मे अशा पद्धतीनं आहे. तर सर्व भागातली कंडिशन आपण मागील व्हिडिओतही पाहिली आहे, आजही पाहणार आहोतच. पण ह्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी काही ठिकाणी गर्जनेचा प्रकार संध्याकाळच्या वेळेला घडू शकतो. धुळ्यामध्ये वाऱ्यामुळे टिकणार नाही, पण वातावरण सक्रिय होणार आहे. चंद्रपूरमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पाऊस आणि एक दोन ठिकाणी विजांचा कडकडाट देखील चांगल्या पद्धतीनं होणार आहे. तर नागपूर जिल्हा तर आहेच, नांदेडमध्ये सध्या शक्यतो वातावरण बनेल, पण काही एक दोन ठिकाणी पडला तर पडला, अन्यथा मोठी कंडिशन नाही आहे. तर उद्याची 6 मेला वातावरण हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर नागपूर ह्याही भागात आहे, गोंदिया आहे, कोल्हापूर वगैरे भागात फक्त आभाळ येईल आणि हलक्या सरी कोसळतील, तर भीती फारशी याच्यामध्ये आजच्या डेटला तरी नाही आहे, आजच्या आणि उद्याच्या डेटला देखील. तर चंद्रपूर आहेच, नांदेड 6 तारखेला सक्रिय होणार आहे. 6 तारीख संध्याकाळच्या वेळेला नागपूर, गोंदिया, भंडारा हेच जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर ह्या भागामध्ये थोडा काही प्रभाव पाहायला मिळेल. पण 7 तारीख तुम्हाला मागील व्हिडिओपासून सांगितलेलं आहे की 7 तारखेला वातावरण हे महाराष्ट्रामधल्या काही प्रमुख भागांमध्ये जसं की धुळ्यामध्ये, अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये वातावरण वाऱ्यामुळे टिकणार नाही, बनणारं वातावरण इथे सुद्धा पण टिकणार नाही आहे. गोंदिया, चंद्रपूर, नागपूर हे भाग मात्र आहेच, पण 7 तारीखसुद्धा गरमीची लेवल प्रचंड करणारी आहे. 7 मेला सुद्धा राज्यातल्या नाशिक क्षेत्रामध्ये धुळे, नंदुरबार, शहादा येथे WDचं आगमन चांगल्या पद्धतीने होणार आहे. 8 तारीख ही 7 आणि 8 ह्या कॉमन तारखा आहेत. जर 7 तारखेला बरेचसे भाग नाही घेतले तर 8 तारखेला तो बरेचसे भाग घेऊ शकतो. तर 8 तारखेचं कंडिशनसुद्धा धुळ्यामध्ये वादळी वाऱ्यासह आहे. धुळ्याला 8 तारखेपासून शेतकऱ्यांना अलर्ट राहावा लागणार आहे. नाशिक जिल्हासुद्धा ह्याच तारखेला येतोय. नागपूर वगैरे तर आहेच. बाकीच्या भागामध्ये काय होणार आहे, आभाळ गच्च राहणार आहे छत्रपती संभाजीनगर वगैरे भागांमध्ये. आणि हा जो पाऊस आहे हा पाऊस एकाच तारखेला किंवा दोनच दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पराक्रम करेल असे नाही. याचं स्वरूप असं आहे, एक दिवस आड एक दिवस आड कमी जास्त प्रमाणात प्रभाव टाकेल. त्यामुळे 11 तारखेपर्यंत राज्यातल्या सर्व भागांमध्ये म्हणण्यापेक्षा काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचे नाव घेऊयात. आजची 5 ही सुरुवात करणार आहे, सुरुवातीला तुम्हाला मी सांगितलंय, पण येणाऱ्या 11 तारखेपर्यंत अहिल्यादेवीनगर परिसरही घेणार आहे, परभणी जिल्हाही घेणार आहे, त्यानंतर लातूर परिसरही घेणार आहे, इकडे सांगली सोलापूर यांना उशिरा घेणार आहे, म्हणजे 9-10च्या पुढेच. आणि इकडे छत्रपती संभाजीनगर ह्या काळामध्ये आजपासून सुरुवात करतोय. काही ठिकाणी आज जोर दाखल, उद्या परत कमी होईल. हे असं सत्र चालू राहणार आहे. 8-9ला इथेही जोर आहे. आणि विशेष करून पाऊस हा 11 तारखेपर्यंत महाराष्ट्रात टिकून राहणार आहे. WDचं संकट हे आहे. 9 तारखेला स्थानिक वातावरणाचा प्रभाव कायम चालत राहील, वातावरण हे बनत राहील. देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा, नांदेड परिसर, परभणी आणि हिंगोलीला मोजक्या ठिकाणी ही 9-10 तारखेच्या हिशोबामध्ये वातावरण चालणार आहे. पण राज्यात आज 5 मेलाच सुरुवात करणार आहे, हे शेतकऱ्यांना महत्त्वाचा अंदाज देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर कंडिशन बघा, वारे, गरमी ह्या सगळ्या गोष्टीचं राहणार आहे. आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर, कोल्हापूर, हुबळी जे काही भाग मोडतात कर्नाटकचे सुद्धा, या भागांना सुद्धा 10 तारखेला आगमन करणार आहे. 11 तारखेपर्यंत पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये कायम राहणार आहे. कोल्हापूरसारख्या ठिकाणी सुद्धा वादळी वाऱ्यासह 11 तारखेला वातावरण सक्रिय करेल. 12 तारखेपासून वातावरण हळूहळू कमी होईल अशा प्रकारचं स्वरूप आहे. पुन्हा एकदा आजची तारीख पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न करेल. आज छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम साईडला वातावरण हे सक्रिय होईल. पश्चिम साईड, उत्तर साईड, खानदेशची, धुळे, जळगाव परिसरात काही ठिकाणी, नागपूर, चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे. गोंदिया, भंडारा देखील असेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जे काही आपल्याला सविस्तर सांगायचं आहे ते लाईव्हच्या दरम्यान आपण संध्याकाळी सांगूयात. जय शिवराय. सगळ्यांना ही माहिती पाठवू.